तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया काही बेसिक प्रश्न आन्सर रायटिंगच्या बद्दल. तो पहिला प्रश्न हा आहे, तो म्हणजे की आन्सर रायटिंग का करावे? जर आपण UPSCचे जे फायनल एक्झाम होतं, ज्यावरनं तुमचा रँक होतो किंवा ज्यावरनं तुम्हाला कुठली सर्व्हिस मिळेल हे ठरतं, ते कशा प्रकारे ठरतं हे पाहूया. हे ठरतं तुमच्या 2025 मार्क्समधून. हे जे 2025 किंवा 2025 मार्क्स आहे, यामधून तुम्हाला किती मार्क्स भेटतील यावरनं ठरतं की तुम्हाला सर्व्हिस मिळेल, तुम्ही पास व्हाल, फेल व्हाल, हे ठरतं यावरनं. याच मार्क्समधून ठरतं की तुम्हाला कुठला रँक येईल, यावरूनच ठरतं कुठली सर्व्हिस भेटेल, यावरूनच ठरतं की जर सर्व्हिस चांगली मिळाली, IAS किंवा IPS मिळालं तर त्या केसमध्ये तुम्हाला कुठलं कॅडर भेटेल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे या 2025 मार्क्सवरती ठरतं. आता हे 2025 मार्क्स कशा प्रकारे डिवाइड होतात जर पाहिलं तर याचे दोन भाग आहेत. एक आहे 1750 मार्क्सचा मुख्य परीक्षा आणि त्यानंतर जो उरलेला भाग आहे तो आहे तुमच्या इंटरव्ह्यूसाठी किंवा मुलाखतीसाठी. तुम्हाला इंटरव्ह्यू किंवा मुलाखतीमध्ये पण इंटरव्ह्यू किंवा मुलाखत देण्याचाही तेव्हाच चान्स मिळेल ज्यावेळी मुख्य परीक्षा पास कराल, म्हणजे या 1750 मध्ये खूप चांगले गुण मिळवाल. त्यामुळे उत्तरे लिहिणे आणि खूप चांगले लिहिणे फार गरजेचं आहे. यानंतर दुसरं कारण सांगतो की का आन्सर रायटिंग का करायला पाहिजे याबद्दल. जर तुम्ही प्रत्येक मुलाला जर विचारलं, एखादा सर्वे केला छोटासा, मी तर रोज काही मुलांना भेटतो तर त्यामध्ये जेव्हा डिस्कस करतो तर माझा एक कॉमन प्रश्न असतो की तुम्ही कुठलं बुक वापरताय एखाद्या विषयासाठी, त्यामध्ये जे मला उत्तरं मिळतात ते बहुतेक सर्वांचे समान असतात. की जर पाहिलं तर कोणी लक्ष्मीकांत वाचतंय पॉलिटीसाठी तर मेजॉरिटी मुलं लक्ष्मीकांतच वाचतात. तर अशा प्रकारे जर सेम बुक्स वापरत आहेत त्या केसमध्ये तुम्हाला जे मार्क्स मिळतील ते मिळतील तुम्ही कशा प्रकारे तुमचे जे उत्तर आहे ते तुमच्या एक्झामिनरला किंवा जो पेपर चेक करतो आहे त्याला कशा प्रकारे प्रेझेंट करतात त्यावरती. तर त्यामुळे तुमचं उत्तर लेखन फार महत्त्वाचं आहे. तिसरा मुद्दा सांगतोय तुम्हाला, मी असे खूप सारे मुलं पाहिले की जे दरवर्षी प्रिलिम्स पास करतात, त्यांना प्रिलिम्स पास होण्यामध्ये कुठलीही अडचण होत नाही. त्यांना बहुतेकांना कधी कधी 120 पेक्षा जास्त, 130 पेक्षा जास्तही मार्क्स असतात, पण मुख्य परीक्षा पास करू शकत नाही किंवा इंटरव्ह्यू पास होत नाही. का? कारण की परत जो प्रॉब्लेम येतो, जी अडचण येते ती येते मुख्य परीक्षेमध्ये आणि ती कुठे येते ती आन्सर रायटिंगमध्ये. यानंतरचा मुद्दा सांगतो की का तुम्ही करायला पाहिजे. तर त्याबद्दल जर तुम्ही मुख्य परीक्षा पाहाल तर त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे आहे, तर 3 तास असतो प्रत्येक पेपरला. या 3 तासामध्ये तुम्हाला 20 प्रश्न लिहायचे आहेत आणि या 20 प्रश्नामध्ये जर पाहिलं तर 2 प्रकारचे प्रश्न आहे. एक आहे 10 मार्कासाठी आणि एक आहे 15 मार्कासाठी. या 10 मार्काचे जे प्रश्न आहेत त्यांना तुम्हाला 150 शब्दांमध्ये लिहायचं आहे आणि 15 मार्काचे यांना 250 शब्दांमध्ये. तर टोटल जे असतं या 3 तासामध्ये तुम्हाला जवळपास 4000 शब्द लिहायचे आहेत.
हे 4000 शब्द लिहायला आणि जी तुमची उत्तरपत्रिका आहे ती जवळपास 50 पानांची असते. या 50 पानांमध्ये एक क्वालिटी आन्सर्स लिहिण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस गरजेची असते, त्याचा सराव करणे फार गरजेचा असतो. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की ज्या प्रकारे परीक्षा घेतली जाते, जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या दिवशी तुमचा एसेचा पेपर होतो, दुसऱ्या दिवशी 2 पेपर होतात, GS 1 आणि GS 2. दोन्ही पेपर 3-3 तासाचे, म्हणजे एका दिवसामध्ये तुम्हाला जवळपास 6 तास लिहायचे आहे. तिसऱ्या दिवशी परत तुम्हाला GS 3 आणि GS 4 होतो, इथे परत तुम्हाला 6 तास लिहायचं आहे. मग यामध्ये अडचण काय आहे ना की जर प्रॅक्टिस नसेल तर हे 6 तास तुम्ही टिकणार कसं, ते लिहित कसं राहणार आहे. तर या सर्व गोष्टींमुळे उत्तर लेखन करणे फार गरजेचं आहे. आता मला असं वाटतं की तुम्हाला याचा इम्पॉर्टन्स, त्याचं जे महत्त्व आहे ते तर कळलं असेल. दुसरा मुद्दा की उत्तर लेखन कधी करायला पाहिजे. UPSCच्या परीक्षेची तयारी करतो आहे, पहिल्याच दिवशी उत्तर लेखन करावं का? तर कुठेही पहिल्या दिवशी उत्तर लिहिण्याची गरज नाही आहे, कारण की उत्तर लेखनासाठी तुम्हाला ज्ञान लागेल, तुम्हाला नॉलेज लागेल, त्या नॉलेजच्या शिवाय तुम्ही कुठेही उत्तर लेखन करू शकत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला तुमचा सिलेबस करणे, अभ्यासक्रम करणे. दुसरं म्हणजे मागील वर्षातल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तयार करणे. आणि तिसरं म्हणजे की त्या जो कोणता विषय आहे ज्यावर तुम्हाला उत्तरलेखन करायचं आहे तर त्याबद्दल जे ज्ञान आहे, त्याबद्दल जे वाचन आहे ते होणं गरजेचं आहे. ते झाल्यानंतरच तुम्ही उत्तरलेखनाला सुरुवात करू शकता. पहिला प्रश्न झाला आपला का, दुसरं झालं कधी. आता पाहूया आपण की कसं उत्तरलेखन करायला पाहिजे. पहिल्याच दिवशी आपण जर UPSCच्या यावर्षीच्या प्रश्नपत्रिका घेतल्या आणि त्याला लिहायला सुरुवात केली तर तुम्ही एक प्रश्न लिहाल आणि लिहिणं बंद कराल. लिहून घ्या माझ्याकडून. का? कारण की परत UPSCच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधले बहुतेक प्रश्न फार कठीण असतात. मग सुरुवात कशी करायची? तर सुरुवात करा तुमच्या NCERT मध्ये जे प्रश्न दिलेले आहे प्रत्येक चॅप्टरच्या मागे त्यांना लिहून. तुम्ही एकतर त्या प्रश्नांना लिहू शकता, ही एक गोष्ट करू शकता, किंवा UPSC मध्येच काही प्रश्न थोडे सोपेही येतात, त्या प्रश्नांना लिहून तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे काय होईल ना की सुरुवातीला सोपे प्रश्नांना प्रॅक्टिस केल्यानंतर मग हळूहळू आपण त्याचं जे काठिण्य पातळी आहे ते वाढवत नेऊ शकतो. त्यानंतर लिहिताना पहिल्याच दिवशी मी एक खूप सुंदर उत्तर लिहेल किंवा फार परफेक्ट आन्सर लिहिल असं समजू नका. पहिले 20, 30, 50 जे उत्तर राहतील ते फारच ऑर्डिनरी राहतील किंवा फार चुकीचे राहतील असं समजा. हे चुकीचे उत्तर लिहिल्यानंतर, फार ऑर्डिनरी, फार सामान्य उत्तरं लिहिल्यानंतर किंवा त्या सामान्यपेक्षाही खालच्या पातळीवरच्या उत्तरं लिहिल्यानंतर मग तुमच्या उत्तरांमध्ये थोडी थोडी सुधार व्हायला सुरुवात होतो. यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रॅक्टिस करणे. जर प्रॅक्टिस केलं नाही, एक दोन उत्तरे लिहिले आणि सोडून दिलं, जसं आपण सायकल शिकतो, सायकल शिकताना जर समजा की पहिल्या दिवशी सायकल शिकायला गेलो, पडलो, लागलं आणि दुसऱ्या दिवशी सायकल शिकायला गेलोच नाही. सायकल शिकणार आहे का आपण? तर नाही शिकणार. मग त्यावरती उपाय काय आहे? तर ते म्हणजे की रोज जाऊन सायकल चालवावी लागेल, तेव्हा जाऊन कुठेतरी आपण शिकू शकू. सेम असतं जसं आपण स्विमिंग करतो, ठीक आहे, पोहायला जातो, एक दोन दिवस तर नाकामध्ये पाणी जाणारच आहे ना, त्यानंतर हळूहळू शिकतो. तर तसंच उत्तर लेखनाचंही आहे. पहिल्यांदा फार चुकीचे, सामान्य किंवा अतिसामान्य उत्तर लिहू, त्यानंतर मग हे जी कला आहे ती विकसित होत जाणार आहे. त्यासाठी लागणार आहे प्रॅक्टिस. आता हा मुद्दा झाला की कधी करायचं. त्यानंतर लिहिताना नेहमी हे लक्षात ठेवा की UPSCच्या ज्या उत्तरपत्रिका असतात ह्या कोऱ्या पानावरती असतात, त्यावरती कुठेही रेषा नसतात. तर त्या प्रकारे म्हणजे जेव्हा आता नोट्स पण लिहिताय ना, तर त्या कोऱ्या पानांवरतीच घ्या, म्हणजे ते प्रॅक्टिस होईल. तसंच मग जेव्हा आन्सर रायटिंग करतो त्यामध्येही तुम्ही अशा प्रकारेच त्यामध्ये उत्तरलेखन करा. आता हा झाला पहिला भाग. आता याच्यानंतरचे जे काही प्रश्न आहेत ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेईल आणि तसेच काही प्रश्नही घेईल, जसे UPSCने जे प्रश्न घेतलेले आहेत त्याच धर्तीवरती काही प्रश्नही आपण पुढच्या यामध्ये डिस्कस करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही अजून अडचणी असतील, जर तुम्हाला काही अजून काही अभ्यासामध्ये अडचणी असतील किंवा कशाही प्रकारच्या अडचणी असतील तर खाली कमेंट करा, म्हणजे त्यावरती व्हिडिओज बनवता येतील. So thank you and all the best.